वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी. मज पाप्यास्तव स्तंभावरती, मज पाप्यास्तव स्तंभावरती, येशू तू प्राण दिलासी, येशू तू प्राण दिलासी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायातील 7व्या वचनात असे लिहिले आहे, त्याचे हालहाल केले तरी ते त्याने सोशिले, आपले तोंडसुद्धा उघडिले नाही. वधावयास नेत असलेल्या कोकराप्रमाणे, लोकर कातरणाऱ्यांपुढे गप्प राहणाऱ्या मेंढराप्रमाणे तो गप्प राहिला, त्याने आपले तोंड उघडिले नाही. साधारणपणे मनुष्य आपली काही चूक झाल्यास त्याची शिक्षा निमूटपणे सहन करीतो, परंतु आपली चूक नसल्यास लहान लेकरेही शिक्षेला विरोध करीतात. प्रभू येशू ख्रिस्ताने काहीही चूक, अपराध किंवा पाप केले नसताही त्याला वधस्तंभावर खिळणाऱ्यांनी त्याचे हालहाल केले असता ख्रिस्ताने ते सर्व काही निमूटपणे सहन केले. याची काही कारणे त्याच्या शब्दात पाहूया. सर्वप्रथम तो म्हणाला, मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे नव्हे तर ज्याने मला पाठविले त्याच्या इच्छेप्रमाणे करावे म्हणून स्वर्गातून उतरलो आहे. प्रभूने या भूतलावर जे काही केले त्यातले काहीही स्वतःच्या इच्छेने केले नाही. अगदी वधस्तंभावरील मरणाला सामोरे जाण्याची वेळ आली तेव्हा त्याने बापाला म्हटले, हे माझ्या बापा, होईल तर हा प्याला मजवरून टळून जावो, तथापि माझ्या इच्छेप्रमाणे नको तर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. तो दुःखाचा प्याला म्हणजेच वधस्तंभावरील दुःखदायक मरण. त्याने बापाची इच्छा जाणली व म्हणूनच त्याच्या इच्छेप्रमाणे त्याचे हालहाल होत असतानाही त्याने ते सोशिले. एके प्रसंगी तो स्वतःबद्दल म्हणाला होता, देवाने आपल्या पुत्राला जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठविले. अर्थात पापामुळे ओढवलेल्या मरणाच्या भयाने व्याप्त जगाचा नाश होऊ नये तर त्यांना पापांची क्षमा व्हावी व जीवन मिळावे म्हणून त्याला मरणे अगत्य होते हे त्याला ठाऊक होते. म्हणूनच त्याचे हालहाल केले तरी त्याने ते सोशिले. आणखी एकदा त्याच्या भूतलावर येण्याचे प्रयोजन सांगताना तो म्हणाला, मनुष्याचा पुत्र सेवा करून घ्यावयास नाही तर सेवा करावयास व पुष्कळांच्या खंडणीसाठी आपला प्राण अर्पण करावयास आला आहे. आपल्या 33.5 वर्षांच्या आयुष्यात प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या जगात येण्याचा उद्देश कधीही विसरला नाही. अर्थात तो पाप्यांसाठीच्या प्रायश्चित्तासाठी मरावे म्हणून जगात आला होता व म्हणूनच त्याचे हालहाल केले तरी त्याने ते सोशिले. इतक्या शुद्ध हेतूने ज्याने आमचे मरण स्वतःवर घेतले व जो मरणावर विजय मिळवून पुन्हा जिवंत झाला, त्या तारणाऱ्यावर विश्वास ठेवून आपणही पापक्षमा व विपुल जीवन प्राप्त करून घेऊ शकता. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.